Hello friends, good evening. गेल्या तीन सेशनपासून आपण हा एक प्रश्न प्रकार सुरू केला आहे बुद्धिमत्ता चाचणीमध्ये संख्या मालिकेवर आधारित. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल, तर त्यावर आधारित वेगवेगळ्या पद्धतीचे पॅटर्न आपण तीन लाईव्ह सेशनमध्ये घेतलेले आहेत. आज आपण तिथून पुढं आणखी काही प्रश्न प्रकार बघूया, ज्याच्यामध्ये आणखी काही प्रश्न तुमच्या लक्षात येतील की कोण कोणत्या पद्धतीनं आपल्याला ते प्रश्न विचारलेले असतात, कशा पद्धतीनं आपण त्या प्रश्नांची उत्तरं अगदी कमीत कमी वेळेमध्ये काढू शकतो. तर सुरुवात करूया आजच्या सेशनला. त्याच्यामध्ये पहिला आजचा प्रश्न आहे, त्याच्यासाठी संख्या मालिका दिलेली आहे चार अठरा अठ्ठेचाळीस शंभर आणि प्रश्नचिन्ह. या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या असेल असा प्रश्न आहे. त्याच्यासाठी चार पर्याय दिलेत. पहिला पर्याय आहे एकशे ऐंशी, दुसरा पर्याय एकशे अठ्ठेचाळीस, तिसरा आहे एकशे चाळीस आणि चौथा पर्याय एकशे नव्वद. आता ह्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या कोणती आहे हे शोधायला आपल्याला ह्या ज्या संख्या दिली चार अठरा अठ्ठेचाळीस आणि शंभर याच्यामध्ये काही संबंध आहे का ते पाहूया. म्हणजे इथं पहिली संख्या चार आहे जो दोनचा वर्ग आहे, मात्र पुढच्या कुठल्या सगळ्या ज्या संख्या आहेत त्या कुठल्या संख्येचा वर्ग नाही, पण ती संख्या म्हणजे दुसरी जी संख्या अठरा ती वर्ग संख्येच्या स्वरूपात आपण लिहू शकतो. म्हणजे अठरा ही जरी पूर्ण वर्ग संख्या नसली तरी नऊ ही पूर्ण वर्ग संख्या आहे जो तीनचा वर्ग आहे, तीनचा वर्ग नऊ आहे, नऊची दुप्पट अठरा, याचा अर्थ इथं तीनचा वर्ग गुणिले दोन असं सूत्र या दुसऱ्या संख्येसाठी तयार होईल. मग त्याच पद्धतीने जर पहिल्या संख्येसाठी सूत्र तयार करायचं असेल तर दोनचा वर्ग चार आहे, त्यामुळे इथं आपण लिहू शकतो दोनचा वर्ग गुणिले एक, हे पहिल्या संख्येसाठी, तीनचा वर्ग गुणिले दोन हे दुसऱ्या संख्येसाठी. तिसरी संख्या अठ्ठेचाळीस आहे, मग इथं आता दोन तीन झाल्यानंतर चारचा वर्ग घ्यावा लागेल. मग चारचा वर्ग सोळा आहे, सोळाला किती गुणलं तर अठ्ठेचाळीस मिळेल, तर तीन. म्हणजे तोच पॅटर्न इथं सुद्धा फॉलो होतोय की एका संख्येचा वर्ग आणि त्याच्या मागच्या नैसर्गिक संख्येनं त्याला आपल्याला गुणायचा आहे. दोनचा वर्ग गुणिले एक, तीनचा वर्ग गुणिले दोन, चारचा वर्ग गुणिले तीन. आता त्या लॉजिकनुसार पुढची जी संख्या शंभर ती पाचचा वर्ग गुणिले चार या सूत्राने मिळायला पाहिजे. पाचचा वर्ग पंचवीस गुणिले चार शंभर मिळतंय. म्हणजे तेच लॉजिक या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असणारी जी काही संख्या आहे त्याच्यासाठी आपल्याला लावता येईल. आता करायचं आपल्याला सहाचा वर्ग आणि त्या सहाच्या वर्गाला त्याच्या मागच्या नैसर्गिक संख्येने म्हणजे पाचने गुणायचं. मग सहाचा वर्ग छत्तीस आहे, त्याला आपण जर पाचनं गुणलं तर आपल्याला प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या मिळेल सहा पंचे तीस, तीन शिल्लक राहील, पाच त्रिक पंधरा आणि तीन अठरा. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या येईल एकशे ऐंशी, जी आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये दिली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर. पुढची संख्या मालिका आहे दोनशे पंचवीस, दोनशे एकवीस, दोनशे पाच, एकशे एकोणसत्तर आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी एकशे चार असेल, एकशे नऊ असेल, एकशे तीन की एकशे पाच असेल असा हा प्रश्न. आता ह्या संख्या क्रमाक्रमानं कमी कमी होतात, मग ह्या कोणत्या क्रमानं कमी होत आहेत ते आपण बघूया. म्हणजे दोनशे पंचवीस आणि दोनशे एकवीस मध्ये चारचा फरक आहे, म्हणजे दोनशे पंचवीस मधून चार वजा केले तर दोनशे एकवीस मिळते. आता दोनशे एकवीस आणि दोनशे पाच मध्ये फरक जास्त आहे, म्हणजे दोनशे एकवीस मधून सोळा वजा केले तर दोनशे पाच मिळते. पुन्हा दोनशे पाच मधून एकशे एकोणसत्तर म्हणजे हे एकतीस आणि पाच छत्तीस वजा करावे लागतील. मग आता ह्या सर्व संख्या पाहिल्याबरोबर चार, सोळा, छत्तीस आपल्या लक्षात येईल की ह्या सर्व संख्या वर्गसंख्या आहेत, पूर्ण वर्गसंख्या. आणि त्या पूर्ण वर्गसंख्या कोणाच्या आहेत तर दोनचा वर्ग आहे हा, सोळा चारचा वर्ग आहे, छत्तीस सहाचा वर्ग आहे. म्हणजे पुढचा जो फरक आहे ती सहाचा वर्ग म्हणजे सहा नंतर येणारी समसंख्या आठ, आठचा वर्ग चौसष्ट, म्हणजे या एकशे एकोणसत्तर मधून जर चौसष्ट आपण वजा केले तर प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या आपल्याला मिळेल. मग एकशे एकोणसत्तर मधून जर चौसष्ट वजा केले तर नवातून चार गेले पाच उरतील, शून्य आणि एक, एकशे पाच. त्यामुळे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल एकशे पाच, जी आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये दिली. त्यामुळे इथं असंही असू शकते की सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मधला फरक हा पूर्ण वर्गसंख्या असू शकेल किंवा सलग येणाऱ्या पूर्ण वर्गसंख्या सलग येणाऱ्या समसंख्यांच्या पूर्ण वर्गसंख्या किंवा विषम संख्यांच्या पूर्ण वर्गसंख्या असाही संबंध त्याच्यामध्ये असू शकतो. तर त्या पद्धतीनं पण आपल्याला विचार करायला आला पाहिजे. ओके, आता पुढचा प्रश्न, त्याच्यासाठी संख्या मालिका दिलेली आहे अठ्ठावन्न, पंच्याहत्तर, चौऱ्याण्णव, एकशे पंधरा आणि प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे छत्तीस की एकशे अडतीस असेल असा हा प्रश्न आहे. मग या संख्या क्रमाक्रमाने वाढत जात आहेत. मग सलग येणाऱ्या संख्यांच्या मधला फरक आपण बघूया. अठ्ठावन्न आणि पंच्याहत्तर मध्ये सतराचा फरक आहे, म्हणजे अठ्ठावन्न अधिक सतरा पंच्याहत्तर मिळेल. पंच्याहत्तर आणि चौऱ्याण्णव मध्ये एकोणीसचा फरक आहे, म्हणजे पंच्याहत्तर अधिक एकोणीस बरोबर चौऱ्याण्णव मिळेल. चौऱ्याण्णव अधिक एकवीस एकशे पंधरा मिळेल. म्हणजे इथं फरक जो आहे सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मधला तो सतरा, एकोणीस, एकवीस अशा क्रमाने येणाऱ्या विषम संख्या आहेत. मग एकवीस नंतर येणारी विषम संख्या तेवीस आहे, म्हणजे एकशे पंधरा मध्ये जर तेवीस आपण मिळवले तर प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या आपल्याला मिळेल. मग एकशे पंधरा अधिक तेवीस ही जर बेरीज आपण केली तर उत्तर मिळेल एकशे अडतीस. त्यामुळे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल एकशे अडतीस, जो आपल्याला दिलाय पर्याय क्रमांक चार मध्ये. पुढची संख्या मालिका आहे तीन तीन नऊ पंचेचाळीस तीनशे पंधरा आणि प्रश्नचिन्ह सगळ्यात शेवटी आहे. मग प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी दोन हजार दोनशे पासष्ट असेल की दोन हजार दोनशे पाच की दोन हजार आठशे पस्तीस की चौथा पर्याय तीन हजार पाचशे अठ्ठावीस, या चारपैकी कोणती संख्या असेल असा प्रश्न. आता या सर्व संख्यांचं जर निरीक्षण केलं तर या संख्या क्रमाक्रमाने वाढत जातात आणि त्या खूप जास्त फरकानं पुढे पुढे वाढत जातात. याचा अर्थ इथं आपण एक थोडंसं लॉजिक वापरू शकतो की ज्या अर्थी संख्या खूप जास्त फरकानं वाढत आहेत त्या अर्थी तिथे गुणाकाराचा संबंध असला पाहिजे, कारण दोन संख्यांच्या मधल्या फरकानं इतक्या जास्त संख्या वाढू शकत नाही. मग आपण गुणाकाराचा विचार करूया की सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मध्ये गुणाकाराचा काय संबंध आहे का. म्हणजे तीनला कितीनं गुणलं तर तीन मिळेल, तर तीनला एक न गुणलं तर तीन मिळेल. पुन्हा दुसरी संख्या तीन आहे, तिसरी नऊ आहे, या तीनला तीन न गुणलं तर नऊ मिळेल, नऊला पाच न गुणलं तर पंचेचाळीस मिळेल. पंचेचाळीस गुणिले सात, कारण एक तीन पाच नंतर आपल्या लक्षात येईल की पुढची संख्या म्हणजे पंचेचाळीसला सात न गुणल्यानंतर तीनशे पंधरा येईल. म्हणजे हा जो संबंध आहे गुणाकाराचा, तर मागच्या संख्येला आपल्याला एक तीन पाच सात या संख्येने गुणायचा आहे. आता तीनशे पंधरा नंतर येणारी संख्या आपल्याला शोधायची आहे, म्हणजे तीनशे पंधराला आपल्याला सात नंतर येणाऱ्या विषम संख्येनं म्हणजेच नऊ न गुणायचं आहे. मग हा जर गुणाकार आपण केला तीनशे पंधरा गुणिले नऊ तर आपल्याला प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या मिळेल. मग गुणाकार जर केला तर नऊ पाच पंचेचाळीस, चार शिल्लक राहील, नऊ एके नऊ आणि चार तेरा, एक नऊ त्रिक सत्तावीस आणि एक अठ्ठावीस. उत्तर मिळेल दोन हजार आठशे पस्तीस ही संख्या असेल या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी, जो आपल्याला दिला आहे पर्याय क्रमांक तीन मध्ये. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.
पुढचा प्रश्न आहे नऊशे अठ्ठेचाळीस, नऊशे पंच्याहत्तर, एक हजार दोन, एक हजार एकोणतीस, एक हजार छप्पन्न आणि शेवटी प्रश्नचिन्ह आहे. मग प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी एक हजार त्र्याण्णव असेल की एक हजार त्र्याऐंशी की एक हजार त्र्याहत्तर की एक हजार त्रेसष्ट असा हा प्रश्न आहे. आता इथं सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मधला फरक आपल्याला पाहता येईल चेक करून. नऊशे पंच्याहत्तर आणि एक हजार दोन यामधला फरक शोधणं जास्त सोपं आहे. म्हणजे पंच्याहत्तर एक हजारला हे पंचवीस कमी आहे आणि हे दोन सत्तावीस, एक हजार दोन आणि एकोणतीस मध्ये फरक सत्तावीसचा फरक आहे. याचा अर्थ इथं लॉजिक आपण थोडंसं असं लावू शकतो की या दोन सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मधला फरक समान आहे. मग नऊशे अठ्ठेचाळीस आणि नऊशे पंच्याहत्तर मध्ये सुद्धा फरक सत्तावीसचाच आहे. एक हजार एकोणतीस आणि एक हजार छप्पन्न मध्ये सुद्धा फरक सत्तावीसचाच आहे. म्हणजे सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मधला फरक इथं समान आहे सत्तावीस. मग आपल्याला आता प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या शोधायची आहे, म्हणजे या दहाशे छप्पन्न मध्ये आपल्याला सत्तावीस मिळवावे लागतील, म्हणजे मग प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या मिळेल. मग एक हजार छप्पन्न त्याच्यात जर आपण सत्तावीस मिळवले तर सात आणि सात तेरा चा एक शिल्लक राहील, एक हजार त्र्याऐंशी उत्तर मिळेल, जे आपल्याला दिले पर्याय क्रमांक दोन मध्ये. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन.